बाबा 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 कुठल्या आल्या का हिटरला पाणी असं बकेटात थोबाडाने घेऊन हा मारतात का काय माणसं आमचे?
मी
हाय का काय आहे का मी लावलंय करून अगं मरतंय की माणूस आहे दुश्मन नाही ही चांगला नसता हिटर.
मी लावलंय. काय होत नसतंय ना ना मी लावते रोज.
काय
हे हिटर असं
लाव बरं त्याला हात. काय होतंय मला बघू दे तुझं.
ह्याला हात कशा लावायचंय? बटन दाबायचं आणि हिटर लावायचं आणि लांब सरकायचं.
हा आग जरा काय पुण्य राहिलीच की जरा सुस शिकलेली ह्याची सा ह्याला तिचा साधा हात बी लागला तर ते करंट ओढून घेत हे टीलचं बकेट.
हे ह्याच्यामध्येच लावते की पुण्याला पण.
पण आग ह्याला हे बघ, ह्याला तरी बकेट लावला का नाही, ह्याला तर हात लावला आता दन कोणाचा फेकून टाकतो या माणसाला.
मग त्याला हात कसे लावायचे? पाणी तापलं की बटन बंद करायचं, पिन काढायची.
आता काय मला
पागल बिगल झालीस का काय ग बाय जरा तू? अगं आम्हाला घडलंय म्हणून आम्ही सांगतो, कळलं का?
अगं पण मी ह्याच्यातच लावते हिटर रोज.
त्याच्यात लावतेस पण इथे खेडेगावामध्ये लावायचं जमत नाही तुमच्या, त्या शहराला जमतंय त्या पुण्याला.
हे आली माणसं मारी सुटत मारील हे आपल्याला आणि जाईल हे.
हा तुम्हाला मेल्यावर मी मी काय जगणार आहे काय? तुम्ही सगळ्या सगळं मी बी मरण ना.
हा का काय आम्ही मेल्यावर तू म्हणतील बरं झालं मेल्याकडे म्हणतील आणि जातील निघून तू.
कशी निघून जायची या घरात असल्यावर मी बी मरण.
पण तुला खबरदार एक तुझे हात जोडतो मी. हे आता हे ह्याला पाणी लावायचं ना टीलच्या बकेटला जर माझ्या इतकं बरं नाही बघ आता पाणी जर लावलं तो आता.
मग चला. काय होत नसतंय हो नाना, एवढं ओरडायचं नसतंय.
आता काय ह्याच्या काय पुढे बॉम्ब तेव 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 ती म्हणते काहीच होत नाही म्हणते या याला ह्याच्यात पाणी लाव लावलं की.
काय झालंय व कालवा करायला एवढा? मग एवढं आरडायचं असतंय का मग?
अगं मग सांग तिसरी बारी आहे त्याच्या पुढे बॉम्बलाची ठणा ना ना ना.
ह्याला
किती बोलायला माझ्या उलट्या हाताने मारीन असं करीन.
अगं मग सांगता तरी तुला
मग ह्याच्यात लावी जा की तू बी.
अगं काकू
हा,
आम्हाला घडले म्हणून सांगता का माय तुला काय
रोज लावते ग मी, तेव्हा नाही बोलत.
ते तुझ्या तिकडे वेगळं आहे तिथं नाही.
हिथं लावते की रोज.
हे सगळं घरादारात तू सारा करंट उतरला आमच्या.
असं नसतंय व.
आधी तर करंट उतरला होता, आता ते केलंय नीट नाटक.
हा तिथं वायरिंग आणि आमची बरोबर नाही झालेली. आता ह्याच्यात कवा पाणी लावी जाऊ नको. सांग जरा नातीला जरा सुधरून जरा. तिचे हात जोडलेत बघ आता, आता लावतील का कवा पाणी?
सांग आता त्यात लावू नको, आता ह्यातलं ह्यात लाव.
तापलं पाणी आता.
तू हे बघ ह्याला सुद्धा तुम्हाला करंट लागतोय का नाही? लागतोय का नाही ह्याला लागतोय का करंट?
हम्म, नाहीतर काय होतंय तर.
मी एक दिवशी बघितलेला आहे, नुसतं मी काय केलं ह्याच्यात सोडलं आणि नुसतं मी असं जर झपका जर टाकला का नाही मला आणि ही खुशाल टीलच्या ह्याच्यात जर लावती बकेट तर कुठं बी हात जर लावला तर ती लगेच खिचून धरतय ती.
गबसा किती वरडा लाव.
इथं नर्द ताप सांगितलं नाही ना कळतच नाही.
आता लावी जाऊ नको त्याच्यात.
ती बघ तिला सांग आता सुधरून जरा.
लावशील का आता लावशील?
हा हा ह्या बकेटात पाणी कधी बी लावायचं,
लावीन ना नाना तळायला गेल्यावर.
हम्म.
ह्याला करंट उतरत नाही काय नाही. हे सुद्धा बक ही सुद्धा बकेट एखाद्याला आपण कडी धरायला जातो तर कडीला सुद्धा करंट असतो.
आता ह्याच्या कडीला कसं करंट लागेल?
आणि त्याला नाही त्याला ह्याला लाव बरं, लाव बरं ह्याला लाव धर बरं हातात.
प्लास्टिकचं आहे. मला मारायचं विचारायचं आला का काय? लाव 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 करायला लावलं.
मारायचा मारायचा विचार तेवढं तर कळतंय. सांगितलेलं काय ऐकत नव्हतं, लक्षात गोष्टी धरीत नव्हत ती.
अगं बाबा
हा धाकटी सून एक तुझ्यावानी साहेब बघ अशी जावा तिला झपक बसलेत का नाही, माय मेले काय माय मेले, नवरा तिकडून पळतोय पुन्हा धावत, काय झालं की माझ्या बायकोला म्हण.
विचार की तिला.
काय विचार जा वरडून सगळं केलं.
हा विचार केला. इकडे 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 हो, हे, हा, मिरचून राखीला मी करंट बसला. हा कशी करते रात हात लावला. हा अगं मामी ते काय की नवरा उठून पळायला लागला तिच्याकडे. हा
मग त्यांनी तेवढी उडी मारली ना तर तेवढी जोरात तुम्हीच मारून टाकली.
मी उडी नाही मारली हो का बिचाराला आदळली होती. मी सगळं बघितलं होतं त्या बिचाराला आदळली होती.
नाना नाना हात व.
घरातलं एक बी गोष्ट खरी नाही बघा.
खरं आहे का नाही? हा काय म्हणते कशी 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 करते माय माझा हात गेला काय माय हात
मामी असं केलं.
हा.
करते ते का नाही? हा अग माय सगळं आहे
मी हाय नाना मी नाना
त्या माणसाचं काय केलं होतं
माणूस.
आणि ते किती
महिलं?
मी
हे बघ
खोटारडे आहेत ग.
हाय नाना
हो.
मी सांग माझा आहे.
लागला शर्ट बसल्यावर माणूस एवढं कोण करते का?
शर्ट नाही वा शर्ट.
बरं ते काय का असणार
हा हा
शॉर्ट शॉर्ट.
शर्ट.
हे बघ खरं काय असतंय ही कोणी माईच्या पोटात शिकलेलं नाही.
हा.
जी काय घटना घडली तीच मी स्टोरी तुम्हाला सांगितली.
रेशमा शर्ट बसल्यावर माणूस कसं करतंय, शांत पडतंय सुंदर, एवढा झटका मी नाही केला.
हा होय तर तर आरडायला लागली बिचाराला जाऊन आदळली आणि नाही ती नवं करायला लागली या.
नानाने माझ्या पत्त्याच गुण केले. मला बोलू.
नवरा पुन्हा नवरा पुन्हा
हा ठेव नवऱ्याचा. ओ बरोबर करू कसं कसं करू बायकोच्या आवडीचा पळायला लागलाय.
तवा पुन्हा वट्या गुंग आल्या.
हा? हा. पुन्हा कसं कसं होतंय ना खरं आहे का खोटं आहे मला सांग झालं का नाही?
ना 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 नाही काय लागले की असं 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 कसं
हा?
आता मामी झोपल्या तर टाकत ना झोक्यात.
झालं माझा मेकअप झाला.
नाही तिला घेऊन बसू द्या इळभर. इळभर हाय ते त्याच्या नाकात काड्या
नाही व.
मी हजार बार या हजार बार सांग
खावते, त्याच्या कानात खावते, त्याच्या डोळ्यात खावते. आणि नाना तिला काडीची कमी द्या नाना.
तुला एक सांगतो. ठेव एक दिवशी हिटर हे काय केलं चालू हिटर हिटर चालू हिटर होतं
रेशमा
कॅम्प्युटर हा
कॅम्प्युटर आणि त्याच्यावर चौकती जळालाय चौकती बॉक्स जळालाय ती खटकाच बंद केला नाही त्या ह्याचा.
तर का ते बॉम्ब जळाला.
ते माझ्याकडून माझ्याकडून झालं.
नाही ते टेबल टेबल नाही का जळाला लाल जरद ती हिटर
बोगदा जळाला.
ए काय टाका की
ते ठेवलेलं हिटर स्लॅब.
हिटरनं जळालं मला नाही माहिती.
हा विचार का तुला
म्या ते
नाना म्हणते तुझ्या टेबलचा बॉम्ब
आम्ही नव्हता इथं.
आमच्याकडून झालत,
जळाला.
कुठं पळावा कळत होता का? लाल जरद झालत असं ते
माझ्याकडून झालत ते.
मी म्हणायला होते आई लाल मुंगी कशी काय एवढं.
तेवढं तेवढं होतं माहिती दे आता चहा करून.
नाही नाना चहा करून देऊ काय कप तुम्हाला? बाई नाना थंड झाले चहा लगे.
नरड वडलं असेल त्याचं.
नानाने चहासाठीच माझ्या अंगाची सगळी मुंग्या घालल्या.
हं?
अगं ते उलट तुमच्या भल्यासाठी सांगायले त्यांना घटना घडल्या आहेत म्हणून.
घडलेल्याच मी सांगतोय का आम्हाला बिघडलं कोणी खरं वाटतंय.
त्याचं कुठं खरं वाटतं या. हा ते माझ्याकडून झालं होतं, टेबल जळाला
अगं काकू मला काय म्हणले तुला?
रेशम्या तुला एक काय स्टोरी सांगतो.
होता.
मी असाच नदीहून सकाळ सकाळी आठ नऊ वाजता आलो आणि आम्हाला महाग काय होतं पाच पात्राचं घर होतं होतं का नाही आपलं पाच.
हम्म.
आणि मी आलो आणि असं पोत्यावर असं प पत्रावर पो हे ठेवलं माशाचं पोतं आणि पत्राला का माझा हात लागू नको. आणि कुठून का आमच्या घराला करंट उतरलाय पलीकडून ती ढगे नाही का त्या ढग्याच्या तिकून साऱ्या भितडात जोर बोंबललं आणि सगळे लेकरं मध्ये घरात
हो.
बरं हवडं नाना तुम्ही पहिलं सांगायला लावा ना.
धर लेकरं फेक धर लेकरं फेक.
आता चार पाच महिन्याखाली साऱ्या घरात करंट उतरला.
तवा बी होताच की करंट.
हा?
मग त्यासाठी मी असं ती खुशालच म्हणते काय म्हणते आणि मला काय होतंय आणि
किचन वाट्याला शर्ट बसत होता माहितीये का? किचन वाट्याला लागल्यावर
अगं लाईट माय बी म्हणू देत नाही का पाणी बी म्हणू देत नाही.
मला काय होतंय. अगं लाईट पाणी सुद्धा मागू देत नाही माय
नाही एवढं ऐकत.
हा.
एक सुद्धा आवाज येऊ देत नाही
हा ते आवाज तर काढून देत
माम बाबा
आवाज सुद्धा नाही.
नाही.
हा.
माझा हातच
बाबा
हा
पडला होता, हातच उचलत नव्हता.
थोडं त्यांचं होऊ दे आता, थोडं त्यांचं आईचं आईचं होऊ दे आता थोडं.
हा हा कोणाचं?
हा हा.
हा चल तुझं तुझं तुला.
तुम्हाला वा लाईटीची मजाक वाटत या.
अगं काकू, तुला माहिती का मला पुण्याला करंट बसला होता, बंद हिटरचा पण करंट बसला होता. दहा मिनिटं मी उठलेच नव्हते.
तरी मी स्टीलच्या बकेटीत पाणी
हा,
तरी बी म्हणा स्टीलच्या बकेटीत पाणी लावते
लावलं, किती वाघणीचं काम केलं.
हा, आणि ते
हेच.
तुला माहिती का, दहा मिनिटं हिटर बंद होतं पण बकेटीतच होतं.
हा.
मी हात लावला तरी दहा मिनिटं उठले नव्हते मी.
हा.
म्हातारी ओरडायला लागली मरणाची, मिली मिली.
आणि तुमच्या घरी पुण्याला आल्यावर हे ना कुठं तरी तिथं हिटरला हात लावला, असाच हात फेकून दिला.
ए खाली बस, खाली बस.
जर आरडायला लागला, म्या म्हणलं माय इचुकडा म्हणा होता हिवडूच्या घरात फुटला.
हा ठेव तिथे हे नायगावला कोटा हे घर नाही का मग ते महालिंग त्यांचं, त्यानं कसा क- आ, म- मोटर लावली होती हौदाला.
हो हो,
हो, आणि तिकडं आकडा टाकला का वायर कट होतं जागेवर. तीन चार लेकराचा बाप जागेवर मेला का नाही?
नाहीतर काय झालं तसं घर बांधताना आता
हा मग आत्ता घर बांधताना आता ती कहाणी
मग काकू, मनीषा मामी पण
लाईटीचं लय काम बेकार
आहे.
असंच केलं होतं, सगळं
असतंय ग. लाईट
जागेवर ते बी काहीच नाही.
ब- ब- हे जळून गेलं, आरसा जळून गेलता.
नाही बाई, हिला तर बघा नुसती मजाकच वाटते प्रत्येक गोष्टीची, तर
हा
गप्प मी पुण्याची आहे.
हा
मजाकच समजते या पुण्याच्या तर.
कळतच नाही ह्याला सांगितलेलं मान माणसानं.
पुण्याची हाय पण एका दिवशी हवा घाली होता कुणी कोण, तुमची बी पुन्हा आमची बी.
हा आता तिची हवा, तिचा हा माझा हात आणि तिचा गाल दाखवतो तिला हवा कशी असते
अरे रेश्मा,
मला मारताना ना
हा मग
मला तर काय झालं, मी नुसती पिनाच काढत होते बरं त्या ह्याच्यामध्ये आधी करंट उतरला होता आणि ते करंट उतरला मला माहित नव्हता.
हा ऐ- ऐक आता आता ऐक. हा हा
पिन काढाय गेले की मी भिंतीला असं धडवाय गोल केलं, हात सुंदर
हा कसं आता उदाच्या आधीच मूच बोलायला लागलं बघ बरं,
हा, आता आली का नाही लाईनीवर?
हात सुंदर.
आलं का ठेप्याला?
पण एवढं नव्हते नाचले ना, मला थोडं शब्दच निघत नव्हता, वाचवा
खरं आहे का?
सांगितलं
म्हणून.
कसे कसे आरडालता म्हणा एवढीच विचार
त्यांनी गरम भारी.
हा
बरं, कसं आरडालता म्हणा एकदा.
आ केलं फक्त एकदाच, एवढं नव्हती उडी मारलेली ती ताकदच राहत नाही अंगात
हा ती दुसऱ्या बाहेर आरडू देत नाही ना,
ठेव का ना.
उडी मारायची.
एकदाच आरडत.
आणि ती बी काय करते या, खटका बंद करते आणि पाणी गरम झाले का चेक करते या.
हा हा तिला काय नाही.
हा ना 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 ती सांगायला दुसऱ्या ती दोघं भाऊ भाऊ काय करते तर चालू हिटर मध्ये मस्त ब्रश हलवी येत.
हा हा
हा.
म्हणजे एकदा हाय हा वडा मारायची.
हलवतेत मग चांगला एखाद दिवशी ते चांगला हलवतेत मग चालू आहे तर मध्ये बरं हलवा म्हणावं चांगला.
एकदा खाली होतात मम्मी, कसल्या हिटर मध्ये
हा चालू ह्याच्यात.
चालू
आता मग काय करायचं हो का, आपण मी चलत जायचं ना असं जवळ जायचं.
हा हा
अहो, काय झालं
ते एक पिक्चर आहे बघा तुम्हाला सांगतो बर काय.
लक्षात ठेवा.
मग ते ए दम रेशमे एक पिक्चर आहे मी बघितलेला.
मग जावा आता. हा हा हा
मग एक माणूस का तिथे काहीतरी करायला जातोय ते, मग ते एक माणूस जाऊन चिटकायला असतोय.
तोबा तोबा बाबा तोबा तोबा.
आम्ही झोपले तर उठल कोणी.
मग ते काय करते, दुसरा एक माणूस जातोय, ए, अरे ए, चल की रे म्हणतोय की ती बी चिटकतोय. तिसरा येतोय ती सोडवा जातोय ती बी चिटकतोय. असे पाच सहा माणसं एकाला एक ह ह ह ह ह ह करीत.
हं?
बस तसं आमची कहाणी करू नको, आम्ही सोडवाय तुला जाताल, आमच्या माग मला बायको येईल ती मरल, माझ्या मागा सुना येतील ती मरतील. माय तसं करू नको, तुला हात जोडून विनंती माझी.
आणि तुमच्या सगळ्याच्या पहिले मीच असेल, पहिले मी मरण, मग तुम्ही, मग बाकीचे.
हा तू नसतीच मरत, आम्हाला करंट शॉट लागत चलत असेल तू.
मग मी बी धरते की तुम्हाला लगेच.
हा असं होत असतंय ते की तू न
मग काय तसं व्हावं म्हणून तुमची इच्छा आहे का आजी नात्याची?
अगं आहे का बघ
सांगितलेलं ऐकायचं नसतंय का?
दे दे एक उलट्या हाताचा लाटा एक.
बरं
आग मी
हा
मला सांग काकू, करंट उतरला ना, एक
बरं
हा,
माणसाने धरल्यावर दुसऱ्या माणसाला कळत नाही ह्याला करंट लागले, त्याला धराय कशाला जाईल?
त्याला काय कळत नसतंय.
त्याला काय माणूस मायाच्या धावतीनं
ते गप्प मायाच्या दा धावतीनं वडाय बघतोय या.
हम्म.
आता ही मेलेला कुठं दम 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 ती आ- आता हे तर झाली की आपल्या हिडिओ करून गेलाय की ते काय त्याचं नाव
बरं, एक दुसरा माणूस जाईल, तिसरा कशाला जाईल?
ढगे.
नाही हो
ते नकट्या नाकाचं
मुंडे मुंडे संतोष मुंडे.
आणि मुंडे साहेब ती पोरग चिटकलं जाणं आणि मुंडे साहेब ती पोरला सोडवा गेला.
त्याला सोडवाय गेला
बसले का दोघं बी जागेवरच मग असं असतंय माय उगत लाईटीला
चुलते पुतणे.
संतोष म्हणजे
हात
हा मग
आला का लक्षामध्ये?
जोडून विनंती आहे.
आता लावतील का?
हा आता कवा टीलची बकेट जर मला लावलेली दिसली बकेट,
हा, नाही तर नाना तुला त्या बकेटीत बुडू बुडू थांबतात पुन्हा मग.
हा पुन्हा ढिलायचं नाही,
हा मी बघ तिला दिलायचं नाही पुन्हा.
लावणार फक्त नाना तळ्याला गेल्या.
आणि ती काय होतंय, तू हाबाडा फिबाडा बसला आणि ती प पाण्यात ती बकेट ती करंट साऱ्या घरात उतरते, पाण्याचा करंट आहे का माहीत?
बंद करा जायचं नाही.
हा पाणी जर बकेट जर फुटलं तर साऱ्या घरात आपल्या करंट उतरवतोय.
बंद करा जायचं नाही.
नाहीतर काय तर
हा पाण्याचा
जाऊ दे हो नाना, तुमचे धन्य
लाईटीचा.
लाईटी बस लय मी
आहे. तुम्ही एवढ्याच एवढा करून सांगितलं, इथपर्यंत गेलं.
मी एक देश नाही हिंडलेलो माझ्या प्रीतीमीला येडा घाल घातला. ह्या आम्ही नवरा बायकोला प्रीतीमीला येडा घातलाय.
पृथ्वीला, अं, पृथ्वीला व.
कुठली बी बातमी खबर विचार मला, सगळं आम्ही बघून बसलेलो आहोत.
आम्हाला परतावीची गरज नाही, आम्हाला प्रतिमेची गरज आहे.
कुठं काय झालंय, कुठं लय घटना आमच्या समोर झालेल्या आहेत, म्हणून
हा
प्रीतमी,
आम्हाला माहिती आहे. आणि आम्ही जर नसता कुठं हिंडलो तर आम्हाला काय माहिती बी नसतं पडलं.
प्रीतमी का मग?
सगळ्या फिरतीला ह्या येडा घातलाय.
हिटरला पाणी लय तापले, हिटरला पाणी लय तापले.
बघा आल्या
हा बघ
जा आता कर जा
सांग.
जा.
आंघोळ.